मीरा रोडमध्ये मराठी एकीकरण समितीने मोर्चाचं आयोजन केलं आणि या पार्श्वभूमीवर मीरा रोडमध्ये पोलिसांनी जमावबंदी आदेश लागू केलेले आहेत. बालाजी हॉटेल ते मीरा रोड स्टेशनपर्यंत हा मोर्चा निघणार आहे. मात्र पोलिसांनी या मोर्चाआधी दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस जारी केलेली आहे. काल रात्री साडेतीन वाजता पोलिसांनी मनसे जिल्हाध्यक्ष avinash jadhav यांना ताब्यात घेतलंय, तर वसई विरारमधील अनेक पदाधिकाऱ्यांवरती प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. मात्र कारवाई झाली तरी सुद्धा मोर्चा निघणारच असा ठाम पवित्रा मनसेनं घेतलाय.
मध्ये या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे, मराठी मोर्चा आयोजित केला आहे, परंतु या ठिकाणी हा मोर्चा होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. आपल्याला मी दाखवतो, हे ते जोधपूर स्वीट नमकीन आहे, ज्या ठिकाणी वाद झाला होता, हा याच ठिकाणी हा वाद झाला होता आणि या वादानंतर हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. खरं तर पोलिसांनी हे प्रकरण मिटवून टाकलं होतं, परंतु कोणीतरी हे प्रकरण पुन्हा पेटवण्यात आलं, त्याच्यामुळे मराठी जो माणूस आहे तो पेटून उठला. कारण या ठिकाणी व्यापाऱ्यांनी माफी सुद्धा मागितली आहे, परंतु माफी मागितल्यानंतरही मराठी जे माणूस आहेत ते या ठिकाणी ठाम आहेत आपल्या निर्णयावरती. आम्ही कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी मोर्चा काढणार असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु पोलीस फौजफाटा जो आहे या ठिकाणी त्या या संपूर्ण परिसराला वेढलेला आहे. रात्री तीन वाजल्यापासून या ठिकाणी पोलिसांनी सर्वांना उचललेलं आहे आणि प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. आज आपण पाहिलं तर संपूर्ण परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप आता प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आता हा मोर्चा नेमका होतो का हे आता पाहावं लागेल, कारण मराठी माणूस, कारण जे प्रमुख पक्षाचे लोक होते, जे जे कार्यकर्ते, ज्या ज्या संघटना होत्या त्यांच्या प्रमुख पक्षांना या ठिकाणी जेरबंद केलेला आहे. त्यामुळे मराठी माणूस, सामान्य माणूस आता या ठिकाणी येतोय का हे आता काही वेळात स्पष्ट होईल. Vijay Desai, news eighteen Lokmat, Mira Bhayandar.
तर आज मोर्चा निघतो आणि मीरा भाईंदरमध्ये मनसेकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाच्या माध्यमातून व्यापारी संघटनेने काढलेल्या मोर्चाला मनसे उत्तर देणार आहे. पण त्यापूर्वी पहाटे तीन वाजताच मनसे नेते avinash jadhav यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मध्यरात्री बारा वाजल्यापासून जाधव यांना मीरा भाईंदरमध्ये येण्यास मनाई करण्यात आलेली होती. तर पोलिसांनी avinash jadhav यांना सध्या ताब्यात घेतलेला आहे. पहाटे तीन वाजता काशीमीरा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे. मीरा भाईंदरमध्ये मनसेकडून आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यापूर्वी पोलिसांची कारवाई बघायला मिळते. कार्यकर्त्यांची धरपकड सुरू करण्यात आलेली आहे. आमच्या पक्षाच्या नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं तरी सुद्धा मीरा भाईंदरमध्ये आज मराठी मोर्चा निघणारच, सामान्य माणूस आजच्या मोर्चाचं नेतृत्व करेल अशी माहिती संदीप देशपांडे यांनी दिलेली आहे. बिहार निवडणुकांसाठी महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न सुरू असा आरोप सुद्धा संदीप देशपांडे यांनी भाजपावरती केलाय. मीरा भाईंदरमधील गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चाची परवानगी दिली, मग आम्हाला का नाही असा सवाल संदीप देशपांडे यांनी उपस्थित केलाय. नरेश परेश सुदेश यांचा मोर्चा काढण्यासाठी परवानगी द्यायची आणि मराठी लोकांना परवानगी का नाही असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय.
त्यांच्या मोर्चाला परवानगी मिळते आणि महाराष्ट्रात मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी मिळत नाही. हे कुठलं सरकार आहे? महाराष्ट्राचं सरकार आहे का गुजरातचं सरकार आहे? आणि त्यांना काय वाटलं, आमच्या नेत्यांना अटक केली तर मोर्चा निघणार नाही? जर आमच्या नेत्यांना तुम्ही अटक करताय, मोर्चापासून अटकाव करताय, तर महाराष्ट्रातला सामान्य मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल आणि मोर्चा निघेल म्हणजे निघेल.
केवळ परवा
किती मराठी माणसांना तुम्ही नोटीस देणार आहात आणि किती मराठी माणसांना अटक करणार ते एकदा सरकारने आम्हाला सांगावं.
फलक देखील सगळीकडचे उतरवण्यात आलेले आहेत संपूर्ण mira bhayandar परिसरातले.
नाही, ही दडपशाहीच आहे ना पोलिसांची. म्हणजे एका ठिकाणी व्यापाऱ्यांना खुली सूट द्यायची, नरेश, सुरेश, परेश सगळ्यांना खुली सूट द्यायची आणि मराठी माणसांना आत टाकायचं. भोगतील परिणाम याचे, सरकारला ह्याचे परिणाम भोगावे लागतील. ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे नेते, मग ते दुबे असतील, कुबे असतील, चोबे असतील, ज्या पद्धतीने इथे प्रक्षोभक विधानं करतायत, ह्यांना महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणायच्या आहेत. पण आम्हाला महाराष्ट्र शांत ठेवायचा आहे. आम्ही असल्या कुठल्याही घाणेरड्या कॉन्स्पिरसीला बळी पडणार नाही आहोत. हे जे षडयंत्र चाललंय हे महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा वाद निर्माण करायचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्षाचं चाललेलं आहे. या षडयंत्राला आम्ही बळी पडणार.
आमच्या पक्षाच्या नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं तरी सुद्धा मीरा भाईंदरमध्ये आज मराठी मोर्चा निघणारच, सामान्य माणूस आजच्या मोर्चाचं नेतृत्व करेल असं संदीप देशपांडे म्हणतायत. खरं तर आज मोर्चाला पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आली आहे, मात्र तरी सुद्धा मनसे या मोर्चावरती ठाम आहे. आज मोर्चा निघणारच असं संदीप देशपांडे म्हणतायत. मनसे नेते संदीप देशपांडेंचा इशारा बघायला मिळतोय. आपण बघितलं avinash jadhav यांना पहाटे तीन वाजता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. महाराष्ट्रात मराठी लोकांना मोर्चा काढायचा नाही का असा सवाल संदीप देशपांडेंनी उपस्थित केलेला आहे. सरकारकडून दडपशाही सुरू आहे असा आरोप सुद्धा देशपांडेंनी केलेला आहे. दरम्यान मराठी माणूस मोर्चा काढेल, सामान्य माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल असं संदीप देशपांडेंनी सांगितलंय. सरकारला परिणाम भोगावे लागतील, मराठी अमराठी वाद घडवण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप सुद्धा संदीप देशपांडेंनी केलाय. दरम्यान काही झालं तरी मोर्चा हा निघणारच असा पवित्रा आज मनसेकडून घेण्यात आलाय. संदीप देशपांडेंनी अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. सरकारकडून दडपशाही सुरू आहे असा आरोप सुद्धा देशपांडेंनी केलेला आहे.
काही वेळापूर्वी संदीप देशपांडे बोलत होते, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात आम्हाला शांतता हवी आहे, मात्र दंगली घडवण्याचं षडयंत्र भाजपाचं असल्याचा आरोप संदीप देशपांडेंनी केलेला आहे. काही झालं तरी आज मोर्चा निघणारच असं संदीप देशपांडे म्हणतायत. महाराष्ट्रात मराठी लोकांनी मोर्चा का काढायचा नाही असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे. दरम्यान सरकारला या सगळ्याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा सुद्धा संदीप देशपांडेंनी दिला आहे. आपण पाहिलं आज पहाटे तीन वाजता avinash jadhav यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मोर्चा काढू नये असं पोलिसांनी सांगितलंय. मोर्चासाठी परवानगी नाकारलेली आहे, मात्र तरी सुद्धा मनसे मोर्चासाठी ठाम आहे. आज काहीही झालं तरी मोर्चा निघणारच असं संदीप देशपांडेंनी सांगितलेलं आहे. कार्यकर्त्यांना जरी अटक केली तरी मराठी माणूस मोर्चा काढेल, सामान्य माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल असं संदीप देशपांडे म्हणतायत. दरम्यान आज सकाळीच पोलिसांनी avinash jadhav यांना ताब्यात घेतलेला आहे. आपण बघतोय मोर्चावरून राजकारण चांगलंच तापलेलं दिसतंय. मीरा रोडमध्ये जमावबंदी आदेश लागू करण्यात आलेला आहे. मोर्चाला बंदी घालण्यात आलेली आहे. पोलिसांनी अनेक पदाधिकाऱ्यांना नोटीस सुद्धा जारी केलेली आहे. त्यामुळे आज काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. आज मोर्चा काढला जातो का किंवा काय घडामोडी घडतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान आज पहाटेच साधारण तीन वाजायच्या सुमारास पोलिसांनी avinash jadhav यांना ताब्यात घेतलेला आहे. यानंतर एक विशेष बातमी आपण बघणार आहोत. विशेष बातमी आज आजवर तुम्ही सरकारी कामावर ठेकेदार आणि अधिकाऱ्यांकडून केल्या जाणाऱ्या भ्रष्टाचाराविषयी ऐकलं असेल, पण आता आणखीन एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सरकारचा बनावट अध्यादेश काढून विकास कामं करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे सरकारी यंत्रणा आता खडाडून जागी झाली आहे. बघूया.
हाच तो बनावट सरकारी अध्यादेश ज्याचा वापर करून सरकारच्या तिजोरीतून एक दोन नव्हे तर तब्बल सात कोटींची लूट करण्याचा प्रयत्न झाला होता. पण छाननीत या अध्यादेशाचं पितळ उघडं पडलं आणि सरकारच्या तिजोरीतून होणारी लूट वेळीच रोखली गेली. खरं तर या अध्यादेशाच्या आधारे अहिल्यानगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्यात आलेली आहेत. यशवंतराव होळकर चौक ते आरंभा अपार्टमेंट कॉर्नर रस्ता पंचवीस लाख रुपये, एजीडी स्पोर्ट्स क्लब ते सिद्धिविनायक रस्ता पंचवीस लाख रुपये, सिद्धिविनायक नगर ते जयनगर रस्ता पंचवीस लाख रुपये, ही त्यापैकीच काही कामं आहेत. पण या कामांचा आदेश सरकारनं काढलाच नव्हता. बनावट अध्यादेश काढून ही कामं करण्यात आली.
खोटं पत्र देऊन खोटी कामाचं पत्र दिलं गेलं प्रसाद लाडांचं. हे राज्यच फसवणारांचं आहे. हे फक्त एका ठिकाणी नाही, काही ठिकाणी माझ्याकडे प्रकरण असं आलेलं, खोटे शिक्के मारलेले.
तर मीरा भाईंदरमधून आपण ही सगळी दृश्य बघतोय. आज मोर्चा काढण्यात येणार होता, दरम्यान अनेक घडामोडी आता मीरा भाईंदरमध्ये घडताना दिसत आहेत. पोलिसांकडून मोर्चाला मनाई करण्यात आलेली आहे, परवानगी नाकारण्यात आली आहे, मात्र तरी सुद्धा मनसे या मोर्चावरती ठाम आहे. मराठी माणूस मोर्चा काढेल, सामान्य माणूस नेतृत्व करेल असं मनसेकडून सांगण्यात आलेलं होतं. दरम्यान पोलिसांकडून सध्या जमावबंदी आदेश लागू करण्यात आलेले आहेत. अनेक कार्यकर्त्यांची धरपकड केलेली आहे. आज पहाटेच avinash jadhav यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. विजय देसाई आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. विजय, आपण बघितलं खरं तर मोर्चाला परवानगी नाकारली आहे, मात्र मनसे मोर्चावरती ठाम आहे, काय माहिती आहे?
ह्याचं कुठलं पद आहे?
तर मीरा रोडमध्ये आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. पोलिसांनी जमावबंदी आदेश लागू केलेले आहेत, तरी सुद्धा मनसे आज मोर्चावरती ठाम आहे. आज कोणत्याही परिस्थितीत मोर्चा निघणारच असं मनसेकडून सांगण्यात आलंय. मराठी माणूस मोर्चा काढेल, सामान्य माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल असं संदीप देशपांडेंनी सांगितलंय.
उधर भूख लेके रखने का. हॅलो, अरे हॉट हॉट.
तर पुन्हा जाऊया आमचे प्रतिनिधी विजय देसाई सध्या आपल्या सोबत आहेत. विजय, आपण बघतोय आज मोर्चाला परवानगी नाकारली आहे, मात्र मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले दिसत आहेत. आज मोर्चा निघणारच असं म्हणतायत, सध्याची काय परिस्थिती आहे?
आता या ठिकाणी एक मराठी कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आले होते आणि त्यांना पोलिसांनी या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की आम्ही महाराष्ट्रातले आहोत आणि महा मराठी असल्यामुळे आम्हाला आमचा अधिकार मिळाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु पोलिसांनी त्यांना एका बसमध्ये बसून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
बरं, पोलीस बंदोबस्त कसा दिसतोय किंवा कार्यकर्त्यांची संख्या किती आहे?
कार्यकर्ते आता हळूहळू एक एक गणिती गावाने या ठिकाणी येत आहेत, कारण या ठिकाणी मोठा फौजफाटा आहे. सुमारे पाचशे ते हजार पोलीस या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. त्यामुळे जे जे कार्यकर्ते आहेत त्या त्यांना हे केलं जात आहे, पकडलं जात आहे. अमित,
विजय विजय खरं तर अनेक पदाधिकाऱ्यांची धरपकड सुरू केलेली आहे, नोटीस बजावलेली आहे, मनाई आदेश लागू केलेला आहे, मोर्चा निघणार नाही असं पोलिसांकडून सांगण्यात येते, तरी सुद्धा मोर्चा काढणार यावरती मनसे ठाम आहे. सामान्य माणूस मोर्चा काढेल असं सांगितलं जातं, तर कशा पद्धतीने नियोजन केलंय, कशा पद्धतीने मोर्चा निघेल?
खरं तर या ठिकाणी नियोजन केलं होतं, परंतु रात्रीपासून पोलिसांनी या ठिकाणी तीन वाजल्यापासून जे मनसेचे प्रमुख कार्यकर्ते avinash jadhav यांना त्यांच्या घरातून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तसंच वसई विरारमध्ये शहराध्यक्ष विनोद मोरे यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. प्रत्येक शहरातील प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक संघटनेच्या प्रमुखांना ताब्यात घेतलेलं आहे. परंतु आता मराठी माणूस जागा होतोय का किंवा मराठी सामान्य माणसं रस्त्यावर येतात का हे आता पाहावं लागेल. त्यामुळे आता नेमकं काय होतं हे आता थोड्या वेळात स्पष्ट होईल, कारण पोलीस या ठिकाणी ठाम आहे की त्यांनी मोर्चा काढायला देणार नाही असं सांगितलेलं आहे.
विजय, आम्हाला दृश्यांमध्ये मनसे काही पदाधिकारी कार्यकर्ते दिसत आहेत, त्यांचं नेमकं काय सध्या म्हणणं आहे?
अमित, त्यांचं म्हणणं आहे आम्ही मराठी आहोत, आम्ही महाराष्ट्रात आम्हा आमचा आम्हाला का नाही, आम्हाला अधिकार नाही का? लोकशाहीने आम्हाला जो अधिकार दिलाय तो कुठेतरी आम्हाला मिळायला पाहिजे. या ठिकाणी जो मोर्चा काढणार आहे, मोर्चा काढणं हा गुन्हा आहे का? आम्ही मराठी असतात आहोत हे गुन्हा आहे का? या ठिकाणी असं मनसेवाल्यांचा सवाल आहे. अमित,
विजय, खरं तर आज मोर्चाचा मोर्चा काढणारच असा इशारा मनसेकडून देण्यात आला आहे, तर दुसरीकडे आपण बघतोय पोलीस बंदोबस्त सुद्धा तितकाच तैनात करण्यात आला आहे.
अरे जा ना, ये लवकर.
एकंदर मीरा रोडमध्ये सध्याचं त्या ठिकाणी काय वातावरण आहे, कशा पद्धतीने दैनंदिन गोष्टी सुरू आहेत?
या ठिकाणी आता सरकारची धरपकड केली जात आहे. आता हे जे या ठिकाणी जे लोक येत आहेत, मराठी लोक येत आहेत, त्यांचे त्यांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात जात आहे. आता स्थानिकांना सुद्धा पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. आपण पाहू शकतो दृश्यामध्ये या या ठिकाणी हे जे पोलीस व्हॅन आहे, या पोलीस व्हॅनमध्ये त्या माणसांना, जे मराठी माणसं आहेत त्यांना ज्या ठिकाणी मोर्चेकरी आहेत त्यांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे येणारे या आता महिला आहेत, या महिलांना सुद्धा या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अमित
हा विजय, जसं तुम्ही म्हणालात की महिला सुद्धा महिलांचा सुद्धा सहभाग आहे, किती प्रमाणात कार्यकर्ते सध्या बघायला मिळतात आणि कशा पद्धतीने धरपकड सुरू आहे?
अमित या ठिकाणी गमिनी गनिमी काव्याने या ठिकाणी प्रत्येक जण आपला अस्तित्व दाखवण्यासाठी येतात, परंतु पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी या ठिकाणी जो गनिमी कावा आहे तो वापरला जात आहे. मराठी आपला ठसा उमटवून पाहत आहे.
निश्चित पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगूया, खरं तर आज मीरा रोडमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अमित.
दरम्यान पोलिसांकडून जमावबंदी आदेश लागू करण्यात आलेले आहेत. आज मोर्चा मोर्चासाठी परवानगी नाहीये, त्यामुळे अनेक कार्यकर्ते जे आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांची धरपकड सुरू करण्यात आली. आज सकाळी साधारण तीन वाजाच्या सुमारासच avinash jadhav मनसे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा आज सकाळी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण बघितलं संदीप देशपांडे यांनी सांगितलं होतं की काही करून मोर्चा हा निघणारच, या मोर्चामध्ये मराठी माणूस सामील होईल, सामान्य माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल, त्यामुळे अशा पद्धतीने गनिमी काव्याने हा मोर्चा काढला जाईल असं सांगितलं होतं. दरम्यान पोलिसांकडून पुन्हा एकदा धरपकड सुरू करण्यात आलेली आहे. सरकारला परिणाम भोगावे लागतील अशा पद्धतीने सुद्धा वक्तव्य संदीप देशपांडेंनी केलेलं होतं. दंगली घडवण्याचं षडयंत्र आहे असं सुद्धा संदीप देशपांडेंनी सांगितलं होतं. त्यामुळे आपण बघतोय मीरा रोडमध्ये आता मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा जमायला सुरुवात झालेली आहे. मनसेचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी दाखल होत आहेत आणि तितकाच पोलीस बंदोबस्त सुद्धा आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर पोलिसांनी या मोर्चासाठी परवानगी नाकारली आहे, हा मोर्चा काढता येणार नाही यासाठी अनेक पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील.
आम्ही तर आमच्या मराठीसाठीच बोलतोय ना. आमच्या महाराष्ट्रात आम्हाला परवानगी कशाला हवी? आम्ही कोणाच्या विरोधात बोलतोय का? आम्हाला कोणत्या भाषेवर विरोध आहे का? आम्हाला आमच्या हक्कासाठी लढायचंय. आम्ही इथे महाराष्ट्रात राहतोय, सर्व जाती धर्म भाषांसाठी राहतोय. आम्हाला कोणाचाही विरोध नाहीये. आम्ही म्हणत नाही की आम्ही इथे फक्त मराठीच लोक राहतात, अमराठी राहतात, सगळे एकत्र राहतात. पण मराठ्यांनाच विरोध का? मराठी भाषेला विरोध का?